घोषणा अशी द्यायची की आपल्याकडे एक बेडूक फार उड्या मारतो, तडफडला पाहिजे तिकडे आवाज आला. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तुम्ही छत्रपतींचेच मावळे ना, आवाज शेवटच्या टोकापर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. यांचं सगळ्याच थोर महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून एकदा या महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान, आमचे आदरणीय मोठे बंधू आदरणीय मनोज दादा जरांगेंसाठी एकदा हात वर करून जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. या छत्रपती शिवाजीनगरमध्ये दादांना पहिल्यांदाच दादा या ठिकाणी येत आहे आणि दादा तुमचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. अरे स्वागत कोणाचं करावं? ज्याची कीर्ती महान असते. स्वागत कोणाचं करावं? ज्याची नेकी महान असते. स्वागत कोणाचं करावं? ज्याचा आत्मविश्वास बुलंद असतो. अशा आमच्या या मराठा योद्ध्याला माझा पहिले या छत्रपती शिवाजी नगरामध्ये सलाम आहे की या माणसाने, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकरी माणसाने या जगाला दाखवून दिलं, देशाला नाही जगाला दाखवून दिलं, एक सर्वसामान्य माणूस जर जिद्दीला पेटला तर तो काय करू शकतो. अरे मोदींच्या पेक्षाही चार पटीनं मोठ्या सभा या दादांच्या समाजाच्या हितासाठी झाल्या. अशा नेतृत्वाला आज छत्रपती शिवाजीनगर साष्टांग दंडवत घालतंय. दादा तुमची वाट आम्ही चातक पक्षी ज्या पद्धतीनं पावसाची वाट बघतो त्याच पद्धतीने आम्ही सगळे तुमची वाट बघत होतो आणि तुम्ही आम्हाला या पहिल्याच वर्षाच्या दिवशी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायला आले, हे सगळ्यात मोठं भाग्य आमचं आहे. दुसरं व्यक्तिमत्व या ठिकाणी ज्यांनी मला आध्यात्मिक आणि राजकारणात या छावा क्रांतीवीर सेनेचं जी जडणघडण लिहिली ना, ते आमचे आदरणीय, आज आम्ही त्यांना काय मिस करतो, काय त्यांची उणीव आम्हाला असते, पण त्यांची उणीव कायम त्या आमच्या आई समान डॉक्टर आयुषीताई देशमुख या राष्ट्रसंत भैयूजी महाराजांच्या धर्मपत्नी आहे, त्या त्यांची उणीव कायम आमच्यापासून भरून काढतात. शनी महाराज तुमचं तर काय सांगायचं, तुम्ही पंढरपूरला काय, सोलापूरला काय, बीडला काय, जिथंही करण गायकरचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी शनी महाराज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी येतात. ज्यांना शनी प्रसन्न आहे आणि त्यांचा दादा सुखदेव महाराजांचा आशीर्वाद जर मला मिळाला, या असे कुठले कुठले कुत्रे कुठे कोणाला काय करू शकतात सांगा बरं, बरोबर आहे ना?
या ठिकाणी दादा, आम्ही सुद्धा संघर्ष करतोय, आम्ही सुद्धा संघर्षाच्या दिशेने चाललोय आणि संघर्ष करत असताना या छत्रपती शिवाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा डौलाने फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही जनता आम्हाला त्या ठिकाणी सांगते. दादा, मराठा चळवळीत काम करताना हा अन्याय झाल्यासारखं वाटायला लागले आम्हाला. अरे, शेवटच्या 2 दिवसाच्या टोकावर या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं, दादा माफ करा, मी तुम्हाला तुमच्या पुढे या व्यासपीठावर ते भाषण करू नये, पण काय दाद कोणाकडे सांगायची? मोठ्याच भावाकडे सांगावं लागेल, दुसरं कोणाला सांगून उपयोग नाही. विजू आप्पा, त्यांनाच सांगावं लागणार आहे. राब राब आमच्या या लोकांनी प्रचार केला दादा, प्रत्येक ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीचं नाव नेलं. अरे, इथं त्यांचा झेंडा लावायला कोणी नव्हता, त्यांचं उदंड काम या ठिकाणी आम्ही केलं. आणि शेवटच्या दिवशी, अहो गिरीश महाजन, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुमची पार्टी त्या ठिकाणी नीतिमत्तेची पार्टी म्हणतात आणि तुम्ही, अरे तुमच्याशी कुस्ती खेळणाऱ्याला तुम्हाला गुंडांचा पक्ष म्हणणारा, तुम्हाला दलालांचा पक्ष म्हणणारा आणि त्याच्याही पक्ष लबाडांचा पक्ष म्हणणारा आणि लबाडांच्या पक्षात जाऊ नका, भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका अशा सांगणाऱ्या त्या घुसणाऱ्याला तुम्ही त्या पक्षात घेऊन आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना त्या ठिकाणी तुम्ही अन्याय केला. पण ही जनता जनार्दन लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आमच्या सोबत आहात ना? हात वर करून सांगा. विजू आप्पा आणि दशरथ आप्पा, एक आप्पा तिकडे गेले वैष्णवदेवीला. आणि दादा तुमच्या साक्षीला सांगतो, तुम्ही राजकारणात येणार नाही आम्हाला माहिती आहे, तुम्ही राजकारणात बोलणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही आमचं बोलल्याशिवाय, कारण आम्ही आमच्या हक्काच्या व्यासपीठावर उभे आहोत. या ठिकाणी या कमळाबाईला गाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि त्या कमळाबाईनं प्रत्येक माणसावर अन्याय केला. महाराष्ट्रात पाहिलं दादा, पुण्याचं उदाहरण सांगतो. अरे ज्या आमच्या पूजाताईने मराठा समाजासाठी या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात दादा आपल्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्या आमच्या पूजाताईला अहो देवेंद्र फडणवीस थोडी तर नीतिमत्ता ठेवायला पाहिजे होती. त्या पूजाताईच्या रील व्हायरल केल्या आणि त्या आमच्या मराठा लेकीला पुण्यातून उमेदवारी माघार घ्यायला लागली. अशा या भारतीय जनता पार्टीला, मराठा समाजाच्या विरोधात वागणाऱ्या पार्टीला दादा आमचा समाज या ठिकाणी जे पुरस्कार तुम्ही दिले ना दादा, 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या लोकांना पुरस्कार दिले आपण. आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाही, समाजासाठी आम्ही जरूर म्हणतो, पण कोणावर अन्याय होणार नाही याची सुद्धा काळजी दादा आपण त्या ठिकाणी घेत असताना ही भारतीय जनता पार्टी म्हणजे लबाडांची पार्टी मी नाही म्हणत. जे उद्या तुमच्याकडे मतदान मागायला येणार आहे त्याला विचारायचं, अरे बेडका इकडूनची उडी तिकडं मारितो, तिकडूनची उडी इकडं मारितो, तूच सांगितलं ना आम्हाला. काय म्हणला तो? लबाडांच्या पार्टीला मतदान करायचं. तुमचे काही थंडीने काही कानबिन बदल झाले काय सर?
अरे आपण कोणत्या कार्यक्रमावर छावा? अरे धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंच्या नावाने ही संघटना काम करते, तिच्या वर्धापन दिनाला तुम्ही या ठिकाणी आहेत. म्हणून आपण यांच्याच उत्तरात सांगायचं. हे काय म्हटले होते? लबाडांच्या पक्षात जायचं, लबाडांच्या पक्षाला मतदान करायचं. मग आता लबाडा तू ये आमच्या दारात, तुला पहिलं व्हिडिओ तोच दाखवतो आम्ही, तू काय सांगितलं तुझंच ऐकणार. हे बघा, तो म्हणतो ना की या शिवाजीनगरमध्ये, श्रमिक नगरमध्ये लोकांनी माझं ऐकायचं, माझंच ऐकतात. मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, तुम्ही त्याचंच ऐका. त्यांनी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीचा सापळा सुख करायचा, आपण त्याचं ऐकून सापळा सुख करून टाकू. त्यांनी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टी हा लबाडांचा पक्ष आहे, आपण म्हणायचं लबाडांचा पक्ष आहे, त्याचंच ऐकायचं, त्याच्याच भाषेत त्यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं. म्हणून अरे गेंड्या, तुझ्यापर्यंत आवाज येतोय माझा. आणि दादागिरी धमकी हे करण गायकरला द्यायची नाही. ज्याच्या मागे संघर्ष योद्धा उभा आहे, ज्याच्या मागे एवढं व्यासपीठ उभा आहे, त्या करण गायकरला. आणि बाबा तू लई चिल्लर रे. अरे मी राज्यातला एक मंत्री सुद्धा झोडपायचा सोडला नाही, तू कोण कुठून आला रे बाबा? तू फेटा का तुला दाखवतो निवडणुकीमध्ये. म्हणून एकदा पुन्हा एकदा सांगतो, दादा जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी आमचे उमेदवार, म्हणजे सॉरी मी उमेदवार म्हणणार नाही, आमचे लोकहिताचे लोक, ज्यांना लोकांची सेवा करायची, ज्यांना बंगल्यांचे दार बंद करायचे आणि लोकांच्या दारात सेवा करायची आहे, आमच्या पवार मावशी, त्यानंतर आमचे गुलाब माळी, त्याच्यानंतर सविता करण गायकर, त्याच्यानंतर प्रेम दशरथ पाटील. ज्या दशरथ पाटलांनी या नाशिकला सुंदर बनवलं, त्यांचा प्रेम आणि हा सगळा परिसर आपल्याला सुसज्ज करायच्यासाठी आपण सगळ्यांनी तनमन धनाने काम करायचंय. दादा परत एकदा तुम्ही आलात, माझ्यासारख्या मित्राची मैत्री राखली. तुम्ही मैत्रीला जपतात हे आम्हाला माहित आहे, तुम्ही मैत्रीला साजेसं काम करता हे आम्हाला माहित आहे. आम्ही तुम्हाला गळ घालणार नाही राजकीय व्यासपीठावर, आम्ही बोलणार सुद्धा नाही. पण दादा तुम्ही सामाजिक संधी, सामाजिक संदेश आणि सामाजिक ताकद आमच्या मागे उभी करा. राजकीय पटलावर हे चारही लोक निश्चितपणे भगवा ध्वज फडकून तुमच्या दर्शनाला येतील, एवढा शब्द त्या ठिकाणी देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी अजून तीनच भाषणे, कोणी जायचं नाही, आपल्याला दादांना ऐकायचं, लक्षात घ्या. कोणी जास्त वेळ घेणार नाही, 2-2 मिनिटात बोलतील, पण दादांचं मत आपल्याला सगळ्यांना ऐकायचं. त्याच्यानंतर मस्तपैकी जेवण करायचं, मग आपल्याला घरी जायचं आहे.